मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मी गजानन खंदारे, कार्यकारी संस्थापक मराठा लग्न अक्षदा. गेल्या चार साडेचार वर्षापासून मराठा लग्न अक्षदा हा आमचा एक अल्टरनेट सामाजिक प्लॅटफॉर्म आहे. या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून विवाह जुळविण्यासाठी लोकांना मदत करणे, समुपदेशन करणे आणि फसवणुकीपासून सावध करणे हा या प्लॅटफॉर्मचा उद्देश आहे. मात्र या व्हिडिओच्या माध्यमातून अनाथ आश्रमातील स्थळाविषयी आणि गरीब घरच्या मुलींविषयी किंवा लग्न जुळवण्याविषयीची जी काही आपण चर्चा सातत्यानं करत असतो, तर त्या चर्चेच्या अनुषंगाने सगळ्यात जास्त जर आम्हाला कुठल्या गोष्टीचा त्रास होत असेल तर तो होतो फोन कॉलचा. लोकांना सावध करण्यासाठी एखादा व्हिडिओ आम्ही टाकतो की अनाथ आश्रमातील मुलीच्या नावाने कशी फसवणूक होते आणि ती कशी टाळली पाहिजे. मात्र लोक पूर्ण व्हिडिओ न बघता, कारण चांगल्या गोष्टी ऐकण्यासाठी किंवा ज्या गोष्टीमुळे आपला फायदा होईल हे विचार ऐकण्यापेक्षा आपण त्याचा कुठेतरी इंट्रो बघतो आणि आपला कुठेतरी समज करून घेतो. आणि मग आम्हाला जे फोन येतात, तुमचा अनाथ आश्रम कुठे आहे, मुलींचे बायोडाटे पाठवा, जसं काय हा बाजार आहे किंवा दुकान आहे. बरं, फोन करणाऱ्यांना असं काही काळवेळेचंही बंधन नसतं. आम्ही ग्रामीण भागातून बिलॉंग करतोय, शेतकरी आहोत, साडेनऊ दहा वाजेपर्यंत झोपलेलो असतो. काही काही बहादर अकरा अकरा साडे अकरा वाजता झोपेत असताना सुद्धा फोन करतात आणि या गोष्टीचा सगळ्यात जास्त त्रास होतो. कृपया सगळ्यांना विनंती असेल की आपण कुणीही लग्नासाठी आम्हाला फोन करू नये. त्यापूर्वी मराठा लग्न अक्षदा हा एक सामाजिक प्लॅटफॉर्म आहे. स्थळांची माहिती देणे हा या प्लॅटफॉर्मचा उद्देश आहे. वस्तुनिष्ठ आणि सत्य माहिती देण्याचा आमचा प्रयत्न असतो. मात्र ती त्यामागचा हेतू, उद्देश आणि भूमिका यातून जर प्रसारित होणाऱ्या चित्रफिती असतील किंवा इतर चित्र असतील किंवा मजकूर असेल तर त्याचा कुठे योगायोग किंवा साधर्म्य येत असेल तर तो केवळ एक योगायोग समजावा, याबाबत कुठलाही वाद अपेक्षित नाही. असो मित्रांनो, विवाह जुळत नाही ही ओरड आता सार्वत्रिक झालेली आहे आणि अशा स्थितीमध्ये आपण सातत्यानं लग्नाच्या वेळी ओरडत सांगत असतो माईक हातात घेऊन की विवाह ही संस्कृती आहे, संस्कार आहे. कोणी चौदावा संस्कार सांगतं, कोणी पंधरावा संस्कार सांगतं. विवाहाची वेगवेगळी महत्वाची विधानं आपण त्या लग्नाच्या त्या वेळेला करतो. वधूवरांना आशीर्वाद देण्याच्या निमित्ताने आपण अनेक गोष्टी त्या ठिकाणी भावनेच्या ओघामध्ये बोलून दाखवतो. मात्र वास्तविकता याच्यापेक्षा वेगळी आहे. विवाह ही ना संस्कृती राहिलेली आहे ना संस्कार राहिलेला आहे. हा केवळ आणि केवळ गेल्या अनेक वर्षापासून फक्त आणि फक्त व्यवहार म्हणून या गोष्टीकडे पाहिलं जातं. जे पारंपरिक सहजीवनाच्या अवंगाने आपण जी काही कुटुंब व्यवस्था स्वीकारलेली आहे, निसर्गाचं स्वामित्व आपण एकेकाळी मान्य केलं होतं, त्याचं अस्तित्व मान्य केलं होतं, त्या गोष्टी कुठेतरी आपण बाजूला फेकल्या आणि त्या गोष्टी बाजूला फेकत असताना शिक्षितपणाच्या नावाखाली, सुशिक्षितपणाच्या नावाखाली पाश्चात्य संस्कृतीचं अंधानुकरण करत गेल्या काही वर्षांपासून या विवाह संस्थेचा आपण पुरता बाजार मांडलेला आहे. हे असं विधान करत असताना याबाबत कुणाला राग येत असेल किंवा वाईट वाटत असेल तर त्याला आमचा नाईलाज आहे. काही वर्षांपूर्वी मुलींची संख्या मुबलक होती, तेव्हा मुलांचे भाव वाढलेले होते. नोकरीवाला नवरदेव असला किंवा शेतीवाला असला, चांगल्या घरचा असला, बऱ्याबुरा घरचा असला, सामाजिक प्रतिष्ठा असलेला असला तर हुंड्याची बोलणी झाल्याशिवाय किंवा हुंडा घेतल्याशिवाय कित्येक आईवडिलांचे वावरं आणि खिसे रिकामे झाले, घरं रिकामे झाले. या हुंड्यापायी काहींचे घरं बर्बाद झाले. सरकारला नाईलाजाने जे काही अँटी डावरी मुवमेंट सारख्या चळवळी उभ्या करणं पडल्या, हुंडाविरोधी सारखे कायदे अधिक प्रभावशाली करावे लागले. या गोष्टी आपल्याला नाकारता येणार नाही. कालांतरानं आपण मध्यंतरीच्या काळामध्ये स्त्री भ्रूण हत्या वाढत असताना, आपल्याला वंशाचा दिवा पाहिजे असताना त्या नादाला लागून आपण नको ते उपद्व्याप केले आणि आता मुला मुलींच्या संगतीमध्ये विसंगती निर्माण झाली. मात्र ती फारशी खूप मोठी तफावत आहे अशातला भाग नाही. शासकीय आकडेवारीनुसार दर हजारामागे नऊशे छत्तीस किंवा साडेनऊशेच्या आसपास मुली आहेत. याबाबत आम्ही काही शोध घेण्याचा प्रयत्न केला. मुद्दाम काही आठ दहा ज्युनियर कॉलेजला भेटी दिल्या, त्या ठिकाणी अकरावी बारावीच्या हजेरीपट आम्ही चाळले, मग मात्र त्या वेगवेगळ्या समाज घटकातील असतील तर मुलांची आणि मुलींची संख्या आम्हाला बहुतांश वेळा बरोबरी दिसली, किंबहुना एखाद दोन ठिकाणी मुलींची संख्या आम्हाला जास्त प्रमाणात दिसली. मात्र तरीही लग्न जुळत नाही. जर आपण हा सरकारच्या आकडेवारीनुसार जर हा फरक लक्षात घेतला की शंभर मुली असतील आणि त्या बदल्यात एकशे सॉरी एकशे जर समजा एकशे दहा मुलं असतील आणि त्याच्या पाठीमागे जर शंभर पंच्याण्णव मुली असतील तर दहा पंधरांचा फरक आहे. मात्र उरलेल्या पन्नासची लग्न जुळायला पाहिजे, तीही सुद्धा जुळत नाही. आपण पूर्वीच्या काळी जी काही पारंपरिक सहजीवनाच्या अंगाने विवाह या संस्थेचा स्वीकार केलेला असताना मुला मुलींची जी काही लग्न व्हायला पाहिजे तर ती अलीकडच्या काळामध्ये ही लग्न मुला मुलीत न होता ती त्यांच्या मुलासोबतच आता मुली सुद्धा शिकू लागल्या आणि मग त्यांच्या शिक्षणासोबत होऊ लागल्या, त्यांच्या प्रोफेशन सोबत होऊ लागल्या, त्यांच्या सामाजिक प्रतिष्ठेसोबत होऊ लागल्या. मुलगा काय करतो त्याच्यावर ते डिपेंडंट राहू लागलं. दुसरीकडे मध्यंतरच्या काळामध्ये आपण अनेक गोष्टी आधुनिकतेच्या नावाखाली तर चांगल्या गोष्टी आपण त्याच्यातून घ्यायला पाहिजे, मात्र वाईट गोष्टींचा प्रभाव आपल्यावर जास्त भिडत गेला आणि शिक्षित सुशिक्षितपणाच्या नावाखाली नको त्या गोष्टींचे छंद आपण जोपासत गेलो. अलीकडे आमची पिढी म्हणजे पाहिजे त्यापेक्षा जास्त प्रमाणामध्ये व्यसनाधीन झाली. त्याला कुठेतरी आपणच जबाबदार आहोत, आपणच कारणीभूत आहोत. आपली संस्कृती, आपली परंपरा आपल्याला एक गोष्ट सांगते की नवऱ्या मुलानं मारुतीच्या मांडवात मारुतीच्या पारावर जाऊन मारुतीला विडा देऊन त्याचं दर्शन घेऊन लग्नाच्या मांडवात जायचं. मात्र त्याच्यामध्ये आपण सुरुवातीच्या काळामध्ये डफडी आणली, बँड आणला, त्याच्यानंतर डीजे आणला, दारू आणली आणि त्या दारूशिवाय लग्न लागत नाही ही फॅशन झाली. उत्सवप्रियतेच्या मागे आपण लागलो आणि नको ते उपद्व्याप करत बसलो. आताही आता संक्रांतीचा सण जवळ येतोय आणि महिला वर्गामध्ये आता चर्चा चालू आहे की अमक्याकडच्यांना सगळ्यांना कपडे करावे लागतात, एवढे डबे द्यावे लागतात, तेवढे डबे द्यावे लागतात. या प्रथांचा जन्म नेमके पायंडे नेमके कुठून सुरू होतात आणि हे कोण याची निर्मिती करते याचा कुठे संशोधन होत नाही किंवा शोध घेतला नाही जात नाही. मात्र आपण संस्कृती सांगत असतो, परंपरा मांडत असतो आणि त्या परंपरेसाठी संस्कृतीच्या नावाने भांडत असतो आणि नवीन नवीन पायंडे निर्माण करत असतो. संस्कृती जी मूळ परंपरा आहे तिला गाडत असतो आणि मग पुन्हा तिचं नव्यानं उत्खनन करत असतो, तिला मनासारखा रंग देत असतो आणि पुन्हा मग तिचं कुठेतरी त्याचे परिणाम विकृत यायला लागले की मग त्याच्याच नावानं पुन्हा आपण समाज बिघडला, पिढ्या बिघडल्या, मुलींच्या अपेक्षा वाढल्या या नावानं बोंबलत फिरतो. ह्या गोष्टी सातत्यानं घडत आहेत. असो, शेवटच्या मुद्द्याकडे जात असताना लग्न अक्षदा प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आजवर चारशे पाचशे लग्न जुळलेली आहेत. मात्र ही गोष्ट समजून घ्या की मराठा लग्न अक्षदा कुणाचेही लग्न जुळवत नाही, कुणाचाही बायोडाटा कुणालाही परस्पर शेअर करत नाही किंवा मोबाईल नंबर कुणालाही देत नाही. आमचं एक वेगळी पद्धत आहे, त्या पद्धतीनुसार प्ले स्टोअरला आमचं मराठा लग्न अक्षदा ॲप आहे, ते फुकट आहे. त्या ठिकाणी डाउनलोड करावं. डाउनलोड करायसाठी पैसे लागत नाही, तीन मिनिटाचा वेळ जातो. त्याच्यावर स्क्रोल केल्याच्या नंतर आपल्याला बायोडाटे दिसतील, त्याच्यावर मोबाईल नंबर तुम्हाला दिसणार नाही. जर तुमच्या भागातलं परिचयातलं एखादं स्थळ असेल, मिळतं जुळतं असेल आणि आपल्याला वाटत असेल की हे आपल्या ओळखीतलं आहे, कारण आम्ही वारंवार सांगत असतो की लग्न हे ओळखीत आणि परिचयात जुळत असतात, पूर्ण चौकशी अंती जुळत असतात. केवळ ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्टच्या वेबसाईटला भेट द्यायची आणि तिथं हव्या त्या वस्तू पाहायच्या, निवडायच्या, कार्टमध्ये टाकायच्या, ऑनलाईन पेमेंट करायचं आणि वस्तू घरी, अशी लग्न होत नसतात. विवाह संस्थेच्या माध्यमातून लग्न होण्याचं प्रमाण खूप कमी असतं, हे वारंवार सांगत असतो आम्ही. आणि सातत्यानं फसवणुकीचं प्रमाण जास्त वाढत आहे, या गोष्टीच्या नादाला लागत नका. प्ले स्टोअरला गेल्याच्या नंतर मराठा लग्न अक्षदाच्या ॲप्लिकेशनवर आमचे काही व्हॉट्सअप ग्रुपच्या तुम्हाला जाहिराती त्या ठिकाणी दिसतील. त्याच्यातल्या कुठल्याही व्हॉट्सअप ग्रुपच्या जाहिरातीवर क्लिक करा, त्या ठिकाणी व्हिजिट लिंकवर क्लिक करा आणि तुमच्या विभागाचा ग्रुप जॉईन करा. तुमच्या मित्राला, नातेवाईकाला त्याच्यामध्ये जॉईन व्हायला सांगा, तुम्ही त्याचे ॲडमिन बना. आणि अशा पद्धतीनं जर तुमचे ओळखीचे लोक त्याच्यात जर आले तर आपोआप लग्न जुळायला सुरुवात होईल. आमच्या एका विदर्भ ग्रुपवर ओळखीच्या लोकांमध्ये जवळपास तेरा लग्न मागच्या पंधरा वीस दिवसामध्ये जुळलेली आहेत. चार लग्न जवळपास आमच्या गावात, छोट्याशा गावात जुळलेली आहेत. आणि ती मराठा लग्न अक्षदाच्या व्हॉट्सअप ग्रुपच्या याच्यावर बायोडाटे आल्याच्या नंतर जे काही मध्यस्थ असतील तर त्यांनी परस्पर बोलणी केली. मराठा लग्न अक्षदाचा तिथे कुठे काहीही संबंध नाही, काही रोल नाही, त्याच्यामुळे आम्हाला त्याचा श्रेय घेण्याचाही काही प्रश्न नाहीये.
<clears throat> फक्त लोकांना या गोष्टीची माहिती व्हावी ह्या उद्देशाने हा प्लॅटफॉर्म आहे. मात्र लोक त्याचा बलाच बराच अन्वयार्थ काढतात आणि फोन करून त्रास देत सुटतात. दुसरी गोष्ट, अनाथ आश्रमातील ज्या काही मुलींच्या नावाने सध्या महाराष्ट्रात जो काही फसवणुकीचा प्रकार सुरू आहे, चुकूनही अनाथ आश्रमाच्या नादाला लागू नका. त्याबाबतचे आम्ही स्वतंत्र व्हिडिओ मराठा लग्न अक्षदा या युट्यूब चॅनलवर बनवलेले आहेत. त्याला दोन दोन चार चार लाख लोकांनी पाहिलेला आहे आणि तरीही लोक आम्हाला पूर्ण व्हिडिओ न पाहता फोन करतात. त्याची वेगळी पद्धत असते. काय पद्धत असते त्या बाकीच्या व्हिडिओच्या लिंक आम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, गरीब घरच्या मुली, म्हणजे बऱ्याचदा आम्हाला महाराष्ट्रभरातून फोन येतात की गरीब घरची स्थळं असतील, मुली असतील तर सुचवा. अशी लग्न जुळत नसतात. गरीब घरच्या मुली दाखवणारे जे काही महाराष्ट्रामध्ये रॅकेट आहेत किंवा देशभरात जे रॅकेट आहेत ते केवळ फसवणुकीच्या उद्देशानं तुम्हाला चुना लावण्यासाठी तत्पर आहेत. अशा मुली कोणी देत नसतं आणि तो दलाल लाख दोन लाख रुपये घेतो. मुलगी बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रात अशा घटना घडलेल्या आहेत की दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी गुंगीचं औषध देऊन घरातले सोनानाना दागिने पैसे घेऊन त्या मुली गायब होतात, पसार होतात. आठवड्यात एकाच आठवड्यात चार चार जणांशी लग्न करतात, पाचव्यांदा पोलीस पकडतात. ह्या बातम्या सातत्यानं वर्तमानपत्रातून, टीव्हीवरून आलेल्या आहेत. या गोष्टीपासून सुद्धा आपण सावध असलं पाहिजे. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ. तुमच्या काही फीडबॅक असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. हे चॅनल सबस्क्राईब करा, अनसबस्क्राईब करा, याबद्दल आमचं काही म्हणणं नाही. फक्त पटत असतील हे मुद्दे तर स्वीकारा, नसतील पटत तर इथंच सोडून द्या. म्हणूनच पटतंय का पहा, नाही तर सोडून द्या. जय जिजाऊ.